नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं आमच्या यूट्यूब चॅनल आणि इंस्टाग्राम Sahal Amchi Tumchiमध्ये सर्वांचं स्वागत आहे. मी पुन्हा आता एक नवीन ट्रिप घेऊन आलेलो आहोत. जवळपास माझ्या या नवीन ट्रिपची तारीख आहे 19 सप्टेंबर ते 29 सप्टेंबर. ट्रिपचं नाव द्वारका दर्शनसह गुजरात दर्शन. 11 दिवसाचा प्रवास आहे. या 11 दिवसामध्ये 23 ठिकाणं आम्ही तुम्हाला दाखवणार. या 23 ठिकाणातले गावाचे नावं सांगतो. एक शेगाव, दुसरं नांदुरा, तिसरं मुक्ताईनगर, चौथं प्रकाशे, पाचवं सरदार सरोवर म्हणजे स्टॅच्यू ऑफ युनिटी, सहावं भरूच, सातवं पावागड, आठवं डाकोरजी, नववं चोटीला, 10 नंबर बेट द्वारका, 11 नंबर गोपी तलाव, 12 नंबर नागेश्वर, 13 नंबर द्वारका, 14 नंबर मूळ द्वारका आणि 15 नंबर हर्षद, 16 नंबर पोरबंदर, 17 नंबर सोरठी सोमनाथ, 18 नंबर भालुका तीर्थ, 19 नंबर देहसोर, 20 नंबर वीरपूर, 21 नंबर गिरनार, 22 नंबर जुनागड, 23 नंबर गांधीनगर. असे जवळपास 23 ठिकाण आहे. 11 दिवसाचा प्रवास. असा हा टोटल खर्च आम्ही लिहिलेला आहे यात 10,999 रुपये. पण आम्ही यात 500 रुपयाचं कन्सेशन देऊन राहिलो. 10,500 रुपये प्रति व्यक्ती घेत आहोत. या 10,500 रुपयात सकाळी चहा बिस्किट, जेवणाची व्यवस्था, चहा नाश्ता आणि जेवण, प्यायसाठी आरोचं पाणी आणि प्रवास आणि राहण्यासाठी हॉलची व्यवस्था सामूहिक आणि जेवा खावाची याला. आता माझ्या पॉम्पलेटमध्ये काही लोकांना असा विचार पडला आहे का बाबा तुमच्या पॉम्पलेटमध्ये एक टाईम नाश्ता आणि एक टाईम जेवण असतं. तर मी त्या लोकांना हे सांगू इच्छितो, शक्यतोवर आम्ही दोन्ही टाईम जेवणच देतो. पण कधी कधी अशी वेळ येते की जेवण जर करत बसलो आम्ही किंवा जेवण बनवायचं जेवायचं तर जवळपास 3-3.5 घंटे लागतात. मग या 3-3.5 घंट्याचा जर हा खोळंबा झाला, हा वेळ गेला, तर समोर एखादं दर्शन घ्यायला किंवा मग तिथं वेळ होऊन जाईल, दर्शन होणार नाही किंवा मग काही त्रास होऊ शकते. टायमिंग बिघडलं का एकदा बिघडतच जाते. त्याच्यामुळं आम्ही काय करतो का एखाद्या दिवशी 10 दिवसात जवळपास 3 ते 2-3दा असं होते का फक्त आम्ही दुपारचा नाश्ता करतो, मग संध्याकाळी वरण भात भाजी पोळीचं जेवण. आता नाश्ता म्हणजे काय का निवड प्लेटभर दिला आणि संपलं का नाही. नाश्ताही हा आम्ही सर्वांना पोटभर देतो. एक एक प्लेट आम्ही देऊ, नंतर त्यांना जे जेव्हा जेव्हा लागत आणि पुन्हा आम्ही त्यांना देतो. नाश्ताही पोटभरच देतो. आता नाश्ता केला तर एकच घंट्यात निपटतो, पटापट बनवून घेणे, कारण त्याची अर्धी व्यवस्था आम्ही सकाळीच करून घेतो. बस तिथं जाग्यावर जा, फोडणी द्या आणि लगेच गरम गरम सर्व करा. हे एक घंट्यात निपटते. त्यामुळं संपूर्णचा जो प्रवास आहे तो व्यवस्थित होतो. आता बसचा प्रवास असल्यामुळं टायमिंगचं काही पक्क नाही राहत. आता आम्ही जेवण बिलकुल 10 साडेदहा वाजताच देतो कधी कधी, पण कधी कधी 1ही वाजते, 2ही वाजते. संध्याकाळच्या जेवणाच्या बाबतीत तसं एखाद्या ट्रॅफिकमध्ये फसलो तर रात्री 11ही वाजते जेवायला, पण घरगुती जेवण देतो. तसंच प्यायसाठी आरोचं पाणी वापरतो मी. आमच्याकडं कॅन आहेत, त्या कॅनमधलंच पाणी आम्ही जिथं मुक्काम असते तिथं त्या कॅन भरून घेतो आणि त्या कॅनमधलंच पाणी दिवसभर आम्ही तुम्हाला प्यायला देतो. दुसरं अदर कोणतंच नळाचं, विहिरीचं, हापसीचं पाणी तुम्हाला पाजत नाही.
राहण्याची व्यवस्था सामूहिक असते. आता सामूहिक म्हणजे मोठा हॉल घेतो, हॉलही चांगल्यापैकी घेतो आम्ही, असंही नाही का पण कसंही तरी घ्या हे करा, नाही, हॉलही चांगल्यापैकी घेतो. त्या हॉलमध्ये आम्ही आमची चटई टाकतो आणि आथरा पांघरायचं तुम्हाला घ्यायला लावतो. तुमची सतरंजी टाका त्या चटईवर आणि बढिया झोपा. सकाळी झोपेतून उठल्याबरोबर आंघोळीला गरम पाणी देऊ, कारण हिवाळ्याचे दिवस आहे, गरम पाणी नक्की पाहिजे. गरम पाण्याशिवाय मजा येत नाही, कारण बिमार पडलं तर काय करणार, त्यामुळं गरम पाणी आम्ही देऊच देऊ. माझी ही ट्रिप मीडियम म्हणजे सर्वसामान्य लोकांच्या हिशोबाची आहे. आता यात काही लोकांचं म्हणणं आहे का बाबा आम्हाला खाली झोपता नाही येत, बेड पाहिजे, रूम पाहिजे. तर आता कसं आहे, 10,500 रुपयात 11 दिवस काय पर डे पडून राहिला हे तुम्ही तुमचा हिशोब लावा आणि मला सांगा. आणि याच्यात जर मी तुम्हाला रूम देईल तर बाकीचं कसं होईल, कारण एका रूमला मिनिमम 1200 ते 1500 रुपये खर्च येतो. आता जे कोणी कपल असेल, जे कोणी 2-3 लोक असतील ते म्हणतील नाही आम्हाला हॉटेलची रूम पाहिजे, तर आम्ही तेही अरेंज करतो, पण त्याचा एक्स्ट्रा खर्च लागेल. जेवणाचा आमच्यासोबत राहील, पण हॉटेलचा जोही खर्च राहील, एका रूमचे 1200 असो 1500 असो, त्यांनी ते भरायचे, रूम आम्ही करून देऊ. आमचा त्यात काही विशेष राहणार नाही. आम्ही डायरेक्ट तुम्ही तिथं जाऊ, काउंटरवर जाऊ, तुम्हाला यांना सांगून देऊ का यांना रूम पाहिजे, तो रूमचा खर्च तुम्ही करा. आता एक असाही अनुभव आहे, पहिले पहिले लोक येतात, हो आम्ही रूम घेऊ, पहिले 2 दिवस रूम घेतात आणि तिसऱ्या दिवसपासून रूम घेणं बंद करतात. नाही बाबा इथं काय एकटं एकटं आहे, इथं हा मोठा मस्तपैकी ग्रुप आहे, तर त्याच्यामुळं हाही प्रश्न होते. म्हणून हे आम्ही म्हणतो का कोणाकोणाला कमरेचा त्रास असतो, खाली झोपता नाही येत, पण त्यांना शेवटी रूमशिवाय पर्याय नाही. आता प्रत्येक ठिकाणी पलंग भेटनच, कॉट भेटनच असं नाही आहे. जसं आता शेगावचं संस्थान आहे, शिर्डीचं संस्थान आहे, अशा ठिकाणी भेटतात, पण बाकीच्या ठिकाणी नाही भेटत. मग नाही भेटलं त्याला आमचा इलाज नसतो. त्याच्यामुळं जर कोणी असं असेल की बुवा नाही आम्ही रूम घेऊ, त्या रूमच्या व्यवस्थेप्रमाणे तर मिनिमम 2 लोकं असले तर दोघं मिळून एक आम्ही रूम देऊ तुम्हाला, दुसरा तुम्हाला सोबती पाहावं लागेल. आता आमच्या ट्रिपमध्ये एखादा सोबती सापडला तर बरं, नाही सापडला तर काय करायचं? म्हणून 2 व्यक्ती असेल तर आम्ही त्यांची हॉटेलमध्येही व्यवस्था करू राहायची, पण तो खर्च तुम्हाला एक्स्ट्रा द्यावा लागेल. दुसरी गोष्ट, हा 40 लोकांचा ग्रुप असतो. उपवासवाल्यांना फराळाचे देतो आम्ही, असंही नाही की मग ज्यांना उपवास आहे त्यांना काहीच नाही देत नाही. निरंकार असेल तर सकाळी वेगळं देऊ साबुदाणा वगैरे आणि संध्याकाळी वेगळं देऊ. तर उपवासवाल्याची व्यवस्था आम्ही करतो. तुमच्या बॅग आमचे पोरं उचलतात, तुम्हाला बॅगही उचलायचं काम नाही. जे लोकं आतापर्यंत माझ्यासोबत आले आहेत त्या सर्वांना माहीत आहे व्यवस्था आमची. यूट्यूबवरही दिसते तुम्हाला, काही रील बनवलेले आहेत मी त्यावर सामान आणताना नेताना मुलांना, तर तेही व्यवस्था आम्ही करतो, त्यामुळे तोही तुम्हाला त्रास होत नाही. आणि दर्शनाला आम्ही सोबत असतो, तुमच्या सोबत नेणं सोबतच आणणं, दर्शनही व्यवस्थित होतात. प्रत्येकाची व्यवस्था झालीच पाहिजे हे आमचं एक उद्दिष्ट आहे आणि कमीत कमी पैशात ती व्यवस्था झाली पाहिजे.
एक आमचा उद्देश आहे. पण आता हाही एक थोडासा विचार करा की एवढे सारे लोक, एखाद्या वेळेस होऊ शकते आमच्या हातूनही काही थोडंसं कमी जास्त होते, पण ते तुम्ही लोकांनी आतापर्यंत समजवून घेतलं आणि तुमच्या या आशीर्वादामुळंच माझी प्रत्येक ट्रिप चांगली झालेली आहे. मागच्या ट्रिप तो फार सुंदर झाली, खूप छान लोक होते, काही प्रश्नच नाही आणि ट्रिपही सुंदर झाली, लोकांना मजाही आला, सर्वच आलं. आणि याही नंतरच्या ट्रिप आमच्याही आता याच्या आधी झालेल्या ट्रिप किंवा होणाऱ्या ट्रिप ह्या अशाच होतील, कारण आम्ही स्वतःच आनंदमय जीवन जगणारे माणसं, हशी मजा खुशालमध्ये, कारण कुठंतरी बाहेर चाललो तर काहीतरी थोडंसं एन्जॉय झाला पाहिजे, या उद्देशानं आमचा हा सारा खटाटोप असतो. आणि मी तर असं एक मताचा आहो की वर्षातून एकदा कुठंतरी बाहेर गेलंच पाहिजे. जमत नसेल आमच्यासोबत यायचं तर तुम्ही स्पेशल जा किंवा दुसऱ्यासोबत जा. असं जरूरी नाही की माझ्यासोबत तुम्ही आले पाहिजे, नाही, तुम्ही दुसऱ्यासोबतही जाऊ शकता, स्वतःही जाऊ शकता. पण माझी एक गॅरंटी आहे, माझ्यासोबत जो एकदा आला तो कधीच मला सोडणार नाही, कारण तुम्हाला त्रास होऊ देत नाही आम्ही. पैसे एकदम नॉर्मल असतात, असं नाही आहे का लोकांसारखा. माझा तो बिलकुल उद्देश साफ साफ सरळ सरळ असते का बुवा तुम्हाला जर त्रास झाला तर बिलकुल लगेच सांगायचं, हा त्रास होऊन राहिला. ज्या ट्रिपमध्ये त्रास होऊन ती ट्रिपच काय कामाची, मग पैसे देऊन मतलब काय? म्हणून आम्ही शक्यतो त्रास होऊ देत नाही. आमच्यासोबत पोरं असतात भरपूर कामावाले, वरण भात भाजीपोळीचं गरम गरम जेवण असतो, जेवण दोन्ही टाईम देतो. पण पॉम्पलेटवर लिहिला एक टाईम नाश्ता एक टाईम जेवण, ते त्या अडचणीमुळे. नाही तर कधी कधी काय होते, समजा नाश्ता दिला आम्ही तर तरी लोक आम्हाला तेच विचारतील, मग भाऊ दुपारचं जेवणच नाही दिलं असतं तुम्ही. हा असाही प्रश्न यायला नको. आम्ही महाप्रसादातही कुठं जाऊ देत नाही. आमचे 2-3 ठिकाणं ठरलेलं आहे. एक शेगावचा गजाननाचा महाप्रसाद घेतो आम्ही आणि शिर्डीच्या साईबाबाचा महाप्रसाद घेतो. बाकी ठिकाणी महाप्रसादही आम्ही घेत नाही. आम्ही आमच्याच जेवणात वरण भात भाजी पोळीचं जेवण जेवू. मधात काही वरण भात भाजी पोळी भजे पापड काही स्वीट वगैरेही असते. 1-2 दिवसाआड आम्ही स्वीटही देतो डेली कंटिन्यू. तर ह्या सर्व विषया करतो. कोणाची तब्येत बिघडली त्याचंही आहे, मेडिकल दाखवतो, मेडिकलमध्ये औषधी घेतो किंवा मग नाही जमलं दवाखान्यातही दाखवतो. ह्या सर्व खटाटोप करत करत आम्ही तुम्हाला आनंदात देतो आणि आनंदात वापस आणतो. त्यासाठी तुम्ही आतापर्यंत प्रतिसाद दिला तसाच प्रतिसाद द्या. ज्यांना ज्यांना माझ्यासोबत यायचं असेल त्यांनी नक्कीच संपर्क करा. ही ट्रिप खूप सुंदर आहे, भारतात खूप सारं पाहण्याजोगतं आहे, पण ते जाऊन पाहिल्याशिवाय आपल्याला कळणार नाही. त्याच्यामुळं नक्कीच तुम्ही आमच्यासोबत या आणि आमच्यासोबत आल्यानंतर काय मजा येते ती तुम्ही आजमावा. ज्या ज्या लोकांनी माझ्यासोबत ट्रिप केली आहे त्यांना तुम्ही विचारा, तेही लोक तुम्हाला सांगतील कशी भरपूर मजा येते. आणि तुम्हाला आनंद झाला म्हणजेच आम्हाला आनंद होतो. या ट्रिपचा अर्थ निव्वळ तुम्हाला कसं तरी नेऊन कसं तरी फिरवून आणणं असं अजिबात होत नाही, कारण त्या ट्रिपमध्ये आम्ही इन्व्हॉल्व असतो. म्हणूनच आम्ही आमच्या चॅनलचं आणि इंस्टाग्रामचं नावच ते ठेवलं, सहल आमची आणि तुमची, कारण आम्ही सहलमध्ये आहोत तुमच्यासोबत आणि तुम्ही आमच्यासोबत. प्रत्येक ट्रिप मी इंस्टाग्राम आणि यूट्यूब चॅनलवर टाकत असतो. हे पाहण्याकरता आमच्या या Sahal Amchi Tumchi YouTube आणि इंस्टाग्राम चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.